सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. तलाठी पद भरतीबद्दल किंवा तलाठी भरतीबद्दल काही विद्यार्थ्यांनी सांगितले की सर तुम्ही 5-6 दिवस झालं फक्त पोलीस वेटिंग पोलीस वेटिंग चालू केलं आहे, आम्हाला काहीतरी प्लीज रिप्लाय द्या किंवा आमचं कसं होणार आहे किंवा जे काही बातम्या फिरत आहेत त्या बातम्यांचं मिनिंग काय आहे असं सांगा म्हणून त्यांनी मला कमेंट केलेलं होतं किंवा तसं मेसेज पण आलेले आहेत, कॉल पण आलेले आहेत दोघा जणांचं. त्या तलाठीचं काय होणार आहे किंवा ही जी न्यूज आलेली आहे त्या न्यूजबद्दल थोडंफार सांगा. गेले काही दिवस झाले मी बिझी होतो, सो आज मी तलाठी भरतीबद्दल बोलणार आहे आणि दुसरी गोष्ट आज संध्याकाळी वनरक्षक पदाबद्दल बाकीच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना विनंती आहे की आज तक ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, तसे काय असे व्हिडिओ महत्त्वाचे PDF GR असतील किंवा निकाल असतील ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही जॉईन करायचं आहे. तिथून जाऊन तुम्हाला आतमध्ये जे काही इन्फॉर्मेशन असेल ती मिळत राहील, याची नोंद घ्यायची आहे. तर तुमचा वेळ नाही घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कालची जी न्यूज होती म्हणजे येणाऱ्या 2 दिवसामध्ये काहीतरी गुड न्यूज भेटणार आहे तलाठी भरतीसाठी, एकदम आनंदाची बातमी आहे. म्हणजे पुढची जी अपडेट आहे ती भेटणार आहे. होय, ते खरं आहे, पुढच्या 2 दिवसामध्ये पुढची जी अपडेट आहे ती तुम्हाला कळणार आहे. सो तो न्यूज बघूयात आणि आपण नंतर त्याच्यावरती बोलूयात. तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल असं हेडलाईन होतं. 8 लाख उमेदवार प्रतीक्षेत, 16,000 जणांचे आक्षेप होते. जवळजवळ 8 लाख उमेदवार ह्या निकालाच्या प्रतीक्षेत आहेत आणि दुसरी गोष्ट 16,000 जणांचे आक्षेप याच्यावरती अगोदर होते. सविस्तर बघूयात. बहुचर्चित तलाठी भरती परीक्षेत 2831 प्रश्नांवर 16,205 उमेदवारांकडून आक्षेप आलेले होते. 146 प्रश्नांमध्ये करण्यात येणारी दुरुस्ती अशा अनेक अडचणींमुळे निकालाला विलंब होत असून 8 लाख उमेदवारांच्या निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र TCS कंपनीकडून गुणवत्तापूर्ण निकाल जाहीर करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून जानेवारीपर्यंत निकाल जाहीर होण्याची शक्यता अपर जमाबंदी आयुक्त तथा तलाठी भरती परीक्षा राज्य समन्वयक सरिता नरके यांनी वर्तवली आहे. आता ही झाला विषय असा की त्यांचं म्हणणं आहे की जी काही खरी इन्फॉर्मेशन आहे आणि ज्यांनी ज्यांनी काही म्हणजे चुका न होता तुमच्यापर्यंत ओरिजिनल रिझल्ट भेटू दे यासाठी त्यांनी विलंब लावलेला आहे असं त्यांचं मत आहे. पण तलाठी भरतीला जे काही विषय झालेले होते, कॉपी प्रकरण असतील किंवा फ्रॉड प्रकरण असतील, ती सुद्धा 9 जानेवारीपर्यंत विषय होणार. 9 ते 10 तारखेला ह्यांच्यावरती सुद्धा कुऱ्हाड बसणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ओरिजिनल रिझल्ट हा 9 तारखेनंतर येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या 2 दिवसांमध्ये काय होणार आहे ते आपण पुढे बघूया.
तलाठी परीक्षेसाठी 11.5 लाखांपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननीअंती 4466 जागांसाठी 10,41,713 असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली. मोठ्या प्रमाणात अर्ज झाल्याने ही परीक्षा 3 टप्प्यात आणि दिवसातील 3 सत्रात घेण्याचा निश्चय निश्चित करण्यात आले होते. उमेदवारांना प्रश्न किंवा उत्तरसूचीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदवणीसाठी 28 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान मुदत दिली होती. संपूर्ण परीक्षेत एकूण प्रश्नांपैकी 2831 प्रश्नांवर 16,205 आक्षेप उमेदवारांनी नोंदवले होते. या आक्षेपांपैकी एकूण वैध 146 प्रश्नांसाठी घेतलेले 9072 आक्षेप परीक्षा घेणाऱ्या TCS कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले आहेत. ही पेपरची न्यूज आहे. ठीक आहे. दरम्यान परीक्षेत एकूण 5700 प्रश्न होते. आक्षेप नोंदवण्याच्या कालावधीत आलेल्या आक्षेपांपैकी 9000 आक्षेप TCS कंपनीने ग्राह्य धरले. त्यानुसार 146 प्रश्नांमध्ये दुरुस्ती केली आहे. त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया लांबली असल्याची माहिती नरके यांनी दिली. मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपांनंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याची माहिती त्यांनी दिली. निकालासंदर्भात बहुतांश काम पूर्ण होत आले आहे. गुणवत्तापूर्ण यादी तयार करणे, जिल्हानिहाय निकाल जाहीर करणे असे काम सुरू आहे असे नरके म्हणाले. आता जिल्ह्यानिहाय तुमचे जे काही मार्क वगैरे पडलेले आहेत नॉर्मलायझेशनच्या विषयी नंतर, सो ते मार्क तुम्हाला आता लवकरात लवकर ह्या 2 दिवसामध्ये भेटणार आहे. तिथंच तुम्हाला तुमचा निकाल किंवा किती मार्क पडले तुम्ही जर सिक्वेन्स लावला तर जिल्ह्यानिहाय तुम्हाला सुद्धा तुमचं मार्क वगैरे लवकरात लवकर कळण्याची शक्यता आहे. या 2 दिवसामध्ये म्हणजे आज किंवा उद्या, उद्या किंवा परवा अशा 2-3 दिवसामध्ये हा विषय होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच्या खालीच एक छोटासा पॅराग्राफ आहे. परीक्षार्थी संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीचा प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. जानेवारीपर्यंत म्हणजे जे मी अगोदर सांगितलं होतं की 26 जानेवारीपर्यंत निकाल लागण्याची शक्यता दाट आहे, 26 जानेवारीपर्यंत. पण हे जे काही स्टे लागलेला आहे याच्यावरती खूप महत्त्वाचा विषय आहे की 9 तारखेला 10 तारखेला जर निकाल लागला आपल्या बाजूनं तर प्रामाणिक विद्यार्थी जे कष्ट करत होते त्यांना सुद्धा न्याय भेटणार 100% याची नोंद घ्यायची आहे. अगोदर मी सांगितलेलं होतं की तलाठीला जसं काही कॉपी प्रकरण झाले होत्या, जसं मी सुद्धा एक प्रकरण आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पकडलेलं होतं आणि त्या मुलगीला अजून सुद्धा न्याय भेटलेला नाही. म्हणजे अजून ते मुलगा असाच फिरत आहे, त्याला कुठलीही शिक्षा आणि कुठलंही काय नाही. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही फ्रॉड झालेले होते त्याच्यावरती 100% आक्षेप किंवा त्याच्यावरती योग्य तो निर्णय सरकारने घ्यायला पाहिजे. त्या मुलांना डिस्क्वालिफाय करायला पाहिजे, डिबार करायला पाहिजे आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या पुढं करायला पाहिजेत. आणि यांचं जे मत आहे, जे काही सरिता नरके आहेत, राज्य समन्वयक तलाठी भरती परीक्षा, त्यांनी असं सांगितले की मुलांवरती कोणत्याही अन्याय न होता त्यांना न्याय मिळावा, म्हणजे निकाला फक्त निकालापर्यंत फक्त, म्हणजे यादीमध्ये इकडं तिकडं होऊ नये हे फक्त सांगितलेलं आहे. बाकी गोष्टीला त्यांनी हात घातलेला नाही आहे किंवा तिकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे, समजलं. आणि बाकी जे लागणार ते कोर्टाकडून पुढचा निकाल लागणार आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुमचे जिल्ह्यावाईज तुम्हाला मार्क वगैरे कळायला चालू होतील. ही खरी बातमी आहे येत्या 2 दिवसामध्ये फक्त, त्यामुळे याची नोंद घ्यायची आहे. आणि या व्हिडिओच्या खाली तुम्हाला कुठला जिल्हा आणि किती मार्क पडले आणि किती कास्ट आहे, कोणती कास्ट आहे आणि तुमचं समांतर आरक्षण असेल तर ते टाकून तुम्ही मार्क मला सांगू शकताय आणि मी तुम्हाला त्याला रिप्लाय लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करणार आहे. याची नोंद घ्यायची आहे, समजलं. सो एक गुड न्यूज होती तुमच्यासाठी की 2 दिवसामध्ये तलाठीचा जे काही नॉर्मलायझेशन किंवा जे काही मार्क आहे जिल्ह्याने आहे तुमचे मार्क ते लवकरात लवकर कळतील. फक्त या व्हिडिओला खाली तुमचे जे मार्क आहेत ते कमेंट करायला विसरू नका. कुठला जिल्हा आणि किती मार्क पडलेत हे सांगायला विसरू नका, ओके. आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर 100% कमेंट करा, मी त्याला तुमचे उत्तर म्हणून एक त्या 2 दिवसामध्ये किंवा 1 दिवसामध्ये 100% त्याला उत्तर देईन, ठीक आहे. आणि वनरक्षकची जी माहिती आहे अपडेट ती आज संध्याकाळची या 5 वाजेपर्यंत तुम्हाला पोच होईल. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना पालकांना सूचना आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर पण करा. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्रामची चॅनलची लिंक आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती तुम्ही जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन जशी आज तागेत खरी ठरली त्याच पद्धतीने तुम्हाला इथून पुढची खरी ठरण्यासाठी मदत होईल, समजलं. मी इथंच थांबतोय. परत एकदा तुम्हा सर्वांना तलाठी पदभरतीच्या उमेदवारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.